भद्रावती तालुक्यातील मौजा नंदोरी येथील शेतातून मुरुम उत्खनन करण्यासाठी तहसीलदार भद्रावती यांच्याकडून 500 ब्रासची परवानगी सोनाई इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला देण्यात आली. परंतु कंपनीने लाखांहून अधिक ब्रास मुरुम अवैध उत्खनन केले. या संदर्भात अनेक वेळा तहसीलदार भद्रावती, खनिकर्म अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्यासह सदर कंपनीला निवेदन देण्यात आले, परंतु त्यावर कोणतीच कारवाई न केल्याने सतत येत असलेल्या पावसाने शेतात जाण्याचा रस्ता खचला असून खचलेला रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा व अवैध उत्खनन केल्यामुळे 1 एकर शेती या खड्ड्यात समाविष्ट झालेली आहे, म्हणून सदर शेतीचा नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नंदोरी येथील शेतकरी सुनील उमरे व शेतकरी संरक्षण समिती चंद्रपूर अध्यक्ष विठ्ठल बदखल यांनी निवेदनातून सरकारला केली आहे.
आणि आम्ही तक्रारी केलेल्या आहे या उत्खननाबाबत. 70 फूट खोल आहे, 200 मीटर लांब आहे, 125-150 मीटर रुंद आहे आणि एवढं उत्खनन असतानासुद्धा तक्रारी करूनही कोणत्या अधिकाऱ्यांनी काही लक्ष न दिल्यामुळे आजची परिस्थिती हे उद्भवलेली आहे. याच्यात आम्ही 7/2/25 तहसीलदार खोदकामाबाबत दिलेली तक्रार आहे समितीच्या वतीने, खनिकर्म अधिकाऱ्याला दिलेली आहे, जिल्हाधिकाऱ्याला दिलेली आहे आणि विजयलक्ष्मी बिद्री आयुक्त नागपूर यांनासुद्धा आम्ही 26/6/25ला तक्रार आम्ही समितीच्या वतीनं स्वतः जाऊन दिली. तरी पण आजपर्यंत कोणताही त्याच्यावर तहसीलदारने येऊन मोका चौकशी करून कोणताही या रस्ता बंद झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा दिलेला नाही. असे या नंदुरी भागामध्ये 4 सर्वे नंबर 5 सर्वे नंबरमध्ये जे खोदकाम केलेलं आहे ते खोदकाम याहीपेक्षा जास्त आहे. तिथेही सभोवतालच्या शेतामध्ये जे रस्ते खचलेले आहे, त्यांच्या शेतामध्ये खचलेलं आहे पाण्यामुळं जवळपास 250-250 करोड रुपयाचा जो उत्खनन झालेला आहे त्या उत्खननाला जे जे जबाबदार अधिकारी आहे, तलाठी, RI, तहसीलदार, नायब तहसीलदार आणि जिल्हाधिकारी, खनिकर्म अधिकारी यांच्यावर माननीय आयुक्त, महसूल मंत्री यांनी ताबडतोब जर ॲक्शन घेऊन कारवाई केली नाही, संबंधित शेतकऱ्याचा शेतात जाणाऱ्याचा जो रस्ता आहे तो जर बंद आहे तो सुरू करून दिला नाही, टाकून दिला नाही तर त्याच्यावर आंदोलनात्मक कारवाई करावी लागेल. यापूर्वी आम्ही त्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला दोनदा जाऊन रस्ता बांधून देतो असं त्यांनी जेव्हा मान्य केलं, लिखित मान्य केलं तहसीलदारच्या समोर, तरी पण त्यांनी अजूनपर्यंत कोणतीही कारवाई न केल्यामुळे हे गड्ड्याच्या बाजूला रस्ता खचणं काम झालं, मोठे मोठे झाडं समाविष्ट झाले. तद्वतच नंदोरी ते चालबर्डी डांबरीकरणाचा जो रस्ता आहे तो पूर्णपणे खचला. या भविष्यामध्ये या 15 दिवसात जर पाऊस जास्ती पडला तर तोही रोड डांबराचा रोड खचून पूर्णतः बंद होण्याच्या मार्गावर आहे. तरी विनंती अशी आहे की त्यांनी ताबडतोब चौकशी करून या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि त्यांचा रस्ता तयार करून द्यावा.
हा गड्डा जो आहे तो सुनील उमरे यांच्या शेताला जी बैलबंडी वाट जाते त्या रस्त्याला यांनी जे खोदकाम केलेलं आहे ते पूर्ण नियमाला डावलून झालेलं आहे असं मला आढळून आलेलं आहे. आणि हा रोड मुख्य एक जो रोड आहे चालबर्डी रोड, त्यालासुद्धा या रोडमुळे कुठेतरी समोर भविष्यात तो रस्तासुद्धा वाहून जाण्याच्या अवस्थेत परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी संबंधित अधिकारी यांना मी विनंती करतो आहे की संबंधित प्रकरणामध्ये त्यांनी खोल चौकशी करून हा अहवाल राज्य शासनाकडे पाठवावा आणि हा जो झालेलं उत्खनन आहे याच्या संबंधित जे जे अधिकारी असतील, रेव्हेन्यूशी संबंधित असतील आणि तसंच खनिकर्म विभागातली जे अधिकारी आहे त्यांनीसुद्धा या बाबतीत लवकरात लवकर योग्य दखल घेऊन या प्रकरण गांभीर्याच्या प्रकरणामध्ये तात्काळ दखल घ्यावी ही माझी विनंती आहे.